नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण बाकरवडी कशी करायची ती पाहणार आहोत. काम जरा थोडंसं नाजूक आहे आणि त्याची प्रोसेसही थोडीशी मोठी आहे, पण माझा व्हिडिओ जर पूर्ण तुम्ही जर बघितला, बारीक बारीक गोष्टी जर व्यवस्थित पाहिल्या तर आपली बाकरवडीसुद्धा अगदी छान खमंग आणि खुसखुशीत होईल. तर चला तर मग आपण ही बाकरवडी आपण कशी बनवायची तर ते पाहूया. तर पहिल्यांदा आपल्याला पारीसाठी आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी एका भांड्यामध्ये दोन वाट्या, म्हणजे आपली भाजी जशी भाजी ज्या वाटीत घेतो त्या दोन वाट्या मी मैदा घेते. तर त्या मैद्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दोन ते तीन पोह्याचे चमचे गार तेल टाकायचं आहे. मी केटलीतलं चमच्यानी एक ते दीड चमचा मी तेल टाकते. आता ते सगळं एक एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. ते तेल सगळ्या मैद्याला लागेल असं मिक्स करायचं आहे. सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं. अगदी मुठीत दाबल्यानंतर मूठ होईल अशी आपल्याला सगळीकडून मैद्याला लागेल असं तेल चोळून घ्यायचं आहे. आता सगळं एकत्र झाल्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं मैदा मळून घ्यायचा आहे, पीठ मळून घ्यायचं आहे. हे घट्ट गोळा होईल असं मळायचं. तर आपला पीठ हे मळून झालेलं आहे बाकरवडीचं. तर आता हे आपण थोडंसं त्याच्यावरती तेल लावून पाच दहा मिनिट बाजूला ठेवून देऊया. आता तेवढ्या पाच ते दहा मिनिटामध्ये आपण आता चिंचगुळाचं सिरप करून घेऊ. तर मी चिंच भिजत घालून त्याचा कोळ काढून गाळून घेतलेला आहे आणि त्याच्याच प्रमाणात थोडंसं गूळ घातला आहे आणि दोन्ही पण आता एकदम छान शिजवून घेऊया. त्यामध्ये अगदी घट्टसर करून घ्यायचं आहे. याऐवजी कोणी लिंबू आणि साखर वापरतं, पण चिंच गुळाची चव जशी छान लागते तशी ती एवढी लागत नाही. तर आता छान पाक असा झालेला आहे, पाहू शकताय.
अगदी घट्टसर सिरप तयार झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि वाटीत काढून घेते. तर आता ही चिंचगुळाचं सिरप ही पूर्वतयारी आहे. चला तर मग आता आपलं पीठ भिजलेलं आहे पाच ते दहा मिनिट. त्याला पुन्हा एकदा छान एका ताटात घेऊन दोन ते तीन मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे, रगडून रगडून मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बाकरवडीची वरची पारी जी आहे ती छान खुसखुशीत होते. आता मळून झाल्यानंतर पुन्हा अर्धा तास आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण सारण तयार करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी खोबरं, सुकं खोबरं एक वाटी घेतलं आहे मी खिसून. तर ते आता खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडा गुलाबी रंग आला की काढून घ्यायचं. तर खोबरं मी काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यात एक चमचा जिरे घातलेत, ते हलकेसर भाजायचेत. त्यातच आपण दोन चमचे धणे घालायचेत, नंतर दोन चमचे तीळ घालायचेत. आता तिन्ही छान भाजून घ्यायचे. आता ते भाजून झाल्यानंतर काढून घेते मी. आता एका बाजूला धणे, जिरे आणि तीळ ठेवलेत आणि एका बाजूला खोबरं ठेवले. आता हे सगळं गार झाल्यानंतर धणे, जिरे आणि तीळ हे एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपली पावडर झालेली आहे. ओबडधोबड केलं तरी छान लागतं. आणि आता त्यात आपण खोबरं घालायचं आहे. तेही एक थोडासा मिक्सरचा एक गरका घेतला तरी चालतो, ओबडधोबड छान लागतं. आता ते पण वाटून झालेलं आहे. पाहू शकताय असं आपल्याला सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आता पूर्ण सारण आपण तयार करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये मी तीन वाट्या शेव घेतलेली आहे. शक्यतो मोरा शेव जर मिळाली तर तीच घ्या, नायलॉन शेव घेऊ नका. तर आता हाताने ही बारीक करून घ्यायची, म्हणजे आपल्याला सारण भरताना सोपं जाईल. तर चांगलं बारीक बारीक करून घेते मी. थोडं मिक्सरला जर फिरवलं तर चांगलंच, पण हाताने सुद्धा बारीक होते. आता बारीक करून झालेली आहे. त्यात आता आपण सगळे मसाले घालून घ्यायचे. आता आपल्याला वाटलेली जी धणे, जिरे, खोबरं जे आहे तर ते घालायचं आहे.
नंतर त्यात आता एक चमचा हिंग घालायचा आहे. नंतर दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, पण ही छान तिखट होते. अर्धा चमचा हिरवी मिरची मी वाटलेली होती ती टाकली. एक वाटी कोथिंबीर घालते. तर कोथिंबीर मी स्वच्छ धुवून कोरडी करून बारीक चिरलेली आहे, तर ती एक वाटीभर मी कोथिंबीर त्यात टाकते. नंतर त्यात चिंचगुळाचं सिरप टाकायचं आहे, ते तीन चमचे टाकायचं आहे. आपल्याला ह्या सारणाचं जी चव आहे तर ती आंबट, गोड आणि तिखट अशी चव आली पाहिजे, अगदी समान. आता हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने एवढं मिक्स होणार नाही, हातानेच आपण मिक्स करू शकतो. आता मिक्स झालं आहे. आता त्यात आपल्याला मीठ टाकायचं राहिलं आहे. एक चमचा मीठ टाकते मी आणि पुन्हा ते एकजीव करून घेऊया. आता सारण हे व्यवस्थितच झालं पाहिजे. ह्या सारणावरच आपलं बाकरवडी अवलंबून असते चवीला. तर त्यासाठी एक चमचा घेऊन आपण थोडीशी टेस्ट करून पाहायची, चव काही कमी जास्त असेल तर आपण त्यात टाकू शकतो. तर आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे सगळं. चला तर मग आता आपण पारी लाटून घेऊया. तर पीठ आता आपलं छान भिजलेलं आहे. पुन्हा एका हाताने थोडंसं मळून घेऊन त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया पोळी लाटण्यासाठी. आता कोरड्या मैद्यामध्ये तो उंडा घोळून घेऊया आणि लाटून घेऊया. तर अगदी ही पोळी अगदी पातळ लाटायची, जाड जर लाटली तर आतलं आपलं तळलं जात नाही सारण किंवा आतल्या पारीचं कोटिंग ते, त्यामुळे अगदी पातळ लाटायची. पाहू शकताय तुम्ही, अगदी पातळ लाटली मी.
आता ही पोळी चौकोनी शेपमध्ये कापून घेऊया, म्हणजे आपल्याला वडी करायला सोपी जाईल. एकसारखी वडी होते तयार. मग आता याच्यावरती सारण टाकायचं. आणि हातानेच छान एकसारखं पसरवून घ्यायचं आहे सगळीकडे सारखं असं. एवढं सारण दोन वाटी मैद्यासाठी पुरेसं होतं बरोबर. आता लाटण्याने चांगलं दा लाटून घेऊया, म्हणजे दाबलं जाईल, सारण आपलं बाहेर येणार नाही जास्त. आता वरच्या बाजूने आपण पाणी लावून घेऊया, म्हणजे छान चिकटले जाईल. आणि आता खालचा जो पारीचा पदर आहे तो चांगला ओढून घेऊन दाबून घेऊन आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. अगदी घट्ट असा रोल करायचा आहे. आणि वरचा जो पदर आहे तो आता चांगला चिटकवून घ्यायचा आहे. पाणी लावल्यामुळे चांगला चिकटला जातो तो, दाबून घ्यायचा आहे म्हणजे तेलात आपली वडी सुटणार नाही. आता कोरडा मैदा भरभरून एकाच डायरेक्शनने आपण ती वडी चांगली दाबून घेऊन फिरवून घ्यायची, म्हणजे सारणही त्यात पॅक बसतं आणि वडी पण चांगली घट्ट होते. हलक्याच हाताने करायचं आहे ते. आणि आता कडेचा भाग काढून घ्या टाकायचा आहे. सुरी आपली थोडी धारदारच पाहिजे. माझ्या सुरीला जास्त धार नाही, कारण मी जास्त वापरत नाही. आता हळूहळू करून एक एक वडी कापून घ्यायची. पाहू शकताय तुम्ही, एकसारख्या वड्या आपण कापून घेऊया.
कडेचा भाग काढून टाकायचा आहे. आता एक एक वडी घेऊन खाली ठेवून त्याला थोडासा गोलाकार द्यायचा आहे आणि त्यातलं सारण वरून खालून दाबलं गेलं पाहिजे, म्हणजे सारण बाहेर येणार नाही तेलात. थोडंसं दाबून घ्यायचं आहे सारण. आणि अशाच प्रकारे आता आपल्या सगळ्या वड्या आपण करून घेऊया. तर आपल्या सगळ्या वड्या करून तयार झालेल्या आहेत एका पोळीच्या. आता दुसऱ्या पण मी करून घेते. आता आपल्या सगळ्या वड्या तयार झालेल्या आहेत करून. आता आपण तळून घेऊया. तर मी कढईत चांगलं तेल तापायला ठेवलं आहे. तेल अगदी जास्तही तापलं गेलं नाही पाहिजे, कारण लगेच त्या वड्या करपतील आणि अगदी तेल हा कोमटही नको, म्हणून मी एक थोडासा पिठाचा गोळा टाकला आहे. तळून वर आलेला आहे तेल आपलं, त्यामुळे चांगलं तापलेलं आहे. आता एक एक करून मी सगळ्या वड्या त्यात टाकते आणि तळून घेते. गॅस मंद म्हणजे मध्यमच ठेवलेला आहे आणि आपल्या वड्या आता चांगल्या तळून तयार झालेल्या आहेत. मी आता काढून घेते. पाहू शकताय तुम्ही आपल्या वड्या अशा खमंग खुसखुशीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. अजून एक मी दोन चार वड्या तुम्हाला दाखवते तळून. सारण चांगलं जर दाबलं तर तेलात जास्त सुटत नाही. याही वड्या आपल्या छान त तळून तयार झालेल्या आहेत. आता अशा सगळ्या मी तळून घेते. चला तर मग या आपल्या बाकरवडी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला बाकरवडीचा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.